नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, जागतिक स्वीकार्यता असलेली मुले घडवायची असतील तर मुलांमध्ये असलेले सुप्त गुण व कौशल्य विकसित होणे गरजेचे आहे. विद्यार्थी भविष्यात चिकित्सक, सर्जनशील विचार करणारे, लोकशाहीचे जबाबदार, संवेदनशील व कर्तबगार नागरिक बनावेत या उद्देशाने अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन म्हणजेच मॅनेजमेंट ऑफ लर्निंग इंटरव्हेन्शन या शीर्षकाचे नाविन्यपूर्ण आणि दर्जेदार प्रशिक्षण शिक्षण विभागामार्फत घेतले गेले. अध्यापन नव्हे तर अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन ही बाब या प्रशिक्षणात अधिक खोलात समजून घेण्याची संधी आपल्याला मिळाली. आता आपण या व्हिडिओत अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन यातील काही ठळक मूलभूत संकल्पना बघूया. भविष्यवेधी शिक्षणाचे चार आयाम कोणते आहेत? एक, असे मूल विकसित करणे ज्याला जागतिक दर्जाची स्वीकार्यता असेल. दोन, असे मूल तयार करणे जे भविष्यासाठी तयार असेल. तीन, शंभर टक्के मुलांच्या शंभर टक्के क्षमतांचा उपयोग करणे. चार, पिसा रेडी मूल तयार करणे. भविष्यवेधी शिक्षणाच्या सहा पायऱ्या कोणत्या आहेत? एक, मुलांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणे. दोन, pedagogical intervention, group learning, pair learning, विषय मित्र यांच्या आधारे विविध कृती. तीन, जागतिक स्वीकार्यता असलेली मुले तयार करणे. चार, आव्हाने देणे. पाच, पाठ्यक्रम एक तृतीयांश वेळेत पूर्ण करणे. सहा, तंत्रज्ञानाचा वापर करणे. सिक्स सी कोणकोणते आहेत? एक, कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. दोन, क्रिटिकल थिंकिंग, चिकित्सक विचार. तीन, क्रिएटिव्ह थिंकिंग, सर्जनशीलता. चार, कोलॅबरेशन, सहयोग. पाच, कम्युनिकेशन, संवाद. सहा, कॉम्पॅशन, करुणा. नाईन इंटेलिजन्स म्हणजेच नऊ बुद्धिमत्ता कोणत्या आहेत? एक, गणिती बुद्धिमत्ता. दोन, भाषिक बुद्धिमत्ता. तीन, अवकाश बुद्धिमत्ता. सांगीतिक बुद्धिमत्ता. पाच, शारीरिक बुद्धिमत्ता. सहा, नैसर्गिक बुद्धिमत्ता. सात, बाह्य भावनिक बुद्धिमत्ता. आठ, आंतरिक भावनिक बुद्धिमत्ता. नऊ, अस्तित्वनिष्ठ बुद्धिमत्ता.
अध्ययन गतीच्या तीन पातळ्या कोणत्या? एक, असर पातळी, Annual State of Educational Report, अध्ययन गती कमी असणारी मुले. दोन, न्यास पातळी, नॅशनल अचिव्हमेंट सर्वे, अध्ययन गती मध्यम असणारी मुले. तीन, पिसा पातळी, Programme for International Student Assignment, अध्ययन गती जास्त असणारी मुले. विद्यार्थ्यांना गतीने शिकवण्यासाठी व एकविसाव्या शतकातील कौशल्य त्यांच्यामध्ये रुजवण्यासाठी हा व्हिडिओ राज्यातील सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना निश्चित उपयोगी पडेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.